विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर मध्यमधून प्रमोद गायकवाड यांना निवडून आणण्याचा निर्धार पीजी ग्रुपच्या बैठकीत करण्यात आला.
पीजी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक प्रमोद गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमोद गायकवाड हे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीस उभारणार असून या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत निवडणूक कशा पद्धतीने लढवायची, पक्षाकडून लढवायची की अपक्ष लढवायची या संदर्भात सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. यावेळी पीजी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपली मतं व्यक्त केली. बैठकीत प्रमोद गायकवाड यांना शहर मध्यमधून निवडून आणण्याचा एकमुखी निर्धार करण्यात आला. याप्रसंगी प्रमोद दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन वातावरण दणाणून सोडण्यात आलं. बैठकीस शहर मध्यमधील अनेक ज्येष्ठ नागरिक देखील उपस्थित होते.
माझं एक शिष्टमंडळाला विनंती आहे की आपण जाऊन किंवा शरद पवार साहेब असेल किंवा सुप्रिया सुळे असेल, त्यांना जाऊन भेटून की बाबा दादा दादांना तिकीट द्या, यासाठी आपण प्रत्येक सगळ्यांनी मिळून जाऊन तिथं आपण मागणी करावं. जेव्हा आपल्याला तिकीट मिळेल मग त्याच्यानंतर आपल्याला तिकीट मिळालं, आपल्याला ताकद येईल की बाबा वार्डमध्ये किती प्रभाग आहेत, किती आपले बूथ वाईज आहेत, किती कॅम्पेन आहे, प्रत्येक वार्डामध्ये आपल्या दादाला मानणारा वर्ग किती आहे, किती कार्यकर्ते आहेत, ते बूथ वाईज आपण चर्चा करायला पाहिजे. ते बूथ वाईज अभ्यास केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. मी दादाच्या पाठीशी आहे, मी दादाच्या पाठीशी, मतदान होईल, सगळं घरात झोपलेलं असणार.
करणार व्यक्त करण्याकरता आपण जमलेलं आहे. आणि दादांचं कार्य तर फार मोठं आहे. त्यांनी राष्ट्रवादीच्या महाराष्ट्राच्या संघटनात्मक प- पदाधिकारी म्हणून ते सध्या आहेत. तर आपण सगळ्यांनी मिळून अगर दादांना राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट मिळालं तर आपण जोमाने कार्य करू आणि प्रत्येक घराघरात सांगू की दादा हे यांचं कार्य कसं आहे.